रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपायचं नाही, आपल्याला शतपावली करायची आहेत. मी टायमिंग लावतो दहा मिनिटाचं, माझ्यासोबत शतपावली करा. नवीन लोकांसाठी जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर काय आहे, आपण रात्रीचं जेवण झालं की एक तर दिवसभरात आपल्या हालचाली कमीत कमी असतात. ज्यांच्या हालचाली चांगल्या होतात त्यांचं एक नंबर आहे, त्यांचं स्वागत आहे, त्यांचं अभिनंदनच. पण ज्यांचं होत नाही मग त्यांनी काय करायचं आहे, जेवण झालं की लगेच झोपायचंच नसतंय. शतपावली आणि वज्रासन ह्या दोन गोष्टी जेवणानंतर चालतात. म्हणजे बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की जेवणानंतर कोणता व्यायाम करायचा, तर जेवण झालं की आपण वज्रासनात बसू शकतो, तसेच आपण शतपावली दहा ते पंधरा मिनिटं करू शकतो. कधी जेवण झालं की दहा पंधरा मिनिटानंतर. पण जर तुम्ही जेवण झालं लगेच एका ठिकाणी बसला, बराच वेळ बसला तर ते फॅटमध्ये आणि वजनात ह्याची वाढच होणार आहे, कमी होणार नाही. त्यामुळे लहान लहान हालचाली आपल्या सगळ्या जे काय महाराष्ट्रातील जेवढे काही लोक आहेत महाराष्ट्रामध्ये सगळेच जिथं कुठं कुठं आहेत त्यांनी ज्यांच्यासाठी जे उपयोगी आहेत सर्वसामान्य कुटुंबापर्यंत, शेतकरी कुटुंबापर्यंत सुद्धा सगळ्यांनी आम्ही कामं करतोय असं म्हणत बसू नका. ह्याला तुम्हाला काय खर्च आहे का? त्यामुळे गैरसमजातून बाहेर या. बरेच जण येतील मग हा जेवणानंतर पहिल्यांदाच व्यायाम बघितला आहे बघितला, ज्यांना वाटतोय करायचा त्यांनी करूया, ज्यांना नाही वाटत त्यांनी बाजूला होऊ देत, काय आपल्याला देणं घेणं नाही. पण प्रत्येकानं प्रत्येकातल्या कुटुंबासोबत शतपावली करण्याचा प्रयत्न करा. जेवण झालं की पूर्वी भरपूर कामं होती, आता आपण पण शेतामध्ये जी कामं करतोय ती सुद्धा आपल्याला यंत्राद्वारे जास्त करतोय आपण, बघा तुम्ही. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा जास्तीत जास्त प्रयत्न करा, हालचाली करूया. यंत्राद्वारे तुम्ही जरी शेतीतली कामं करत नसाल, जरी म्हणजे शरीराने शारीरिकरित्यानेच करत असाल तरी पण चांगलं आहे, तरी पण व्यायामाला सवय लावूया. व्यायाम हा वेगळा आहे आणि काम करणं वेगळं आहे, त्याच्यामुळं गैरसमज नकोत. आता दुसरी गोष्ट, वजन का वाढतंय? एक आपल्या खाण्याच्या पद्धतीमध्ये प्रोटीनचा आहार आणि फायबरचा आहार कमीत कमी असतो. मग प्रोटीन म्हणजे काय, नुसतंच काहीतरी औषध आणायचं का? नाही. प्रोटीन म्हणजे घरातला आहार. पहिल्यांदा घरातल्या आहाराला प्राधान्य द्यायचं. जर हे आहार घरातून पूर्ण होत नसेल तर तुम्ही व्हे प्रोटीन घेऊ शकता. व्हे घ्यायची गरज नाही, पूर्ण होत नसेल तर सांगतोय. आणि जरी हे व्हे प्रोटीन तुम्ही घेतलं तर जेवण कोणतंही बंद करून घ्यायचं नाही. बऱ्याच वेळा काय होतंय, तुम्ही संध्याकाळचं जेवणाच्या ऐवजी तेच काहीतरी प्रोटीन कोण घेतच नाही, दुसरंच काहीतरी खात बसतात आणि पित बसतात आणि ते घेतात आणि संध्याकाळचं जेवण पूर्णपणे बंद करतायत. आणि ज्या दिवशी तुमचा तो खर्च, प्रोडक्टचा खर्च तुम्हाला कळतंय की आता माझी कॅपॅसिटी संपली, एवढा खर्च आपण घालू शकत नाही किंवा तिथपर्यंत तुमचं वजन कमी झालंय, आणि ज्या दिवशी तुम्ही बंद करता थोड्याच दिवसात तुमचं जेवढं वजन कमी झालंय तेवढं बुम चप्पदिशी वर वाढतंय. त्यामुळे नादाला लागू नका, प्रोडक्टच्या कोणत्याही खात बसू नका. तुम्हाला काय पाहिजे आहे शरीराला तर प्रोटीन आणि फायबर ह्या दोन गोष्टीचा अभ्यास कळाला की झालं. फायबरमध्ये काय, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, सलाड, थोडक्यात जे कच्चं खाता येईल तेवढं. प्रोटीनमध्ये तुम्ही जर चिकन, मासं, अंडी हे खात असाल तर, हे खात नसाल तर कडधान्य, सर्व प्रकारचे कडधान्य, मूग, मटकी, चवळी, राजमा जे काय असेल ते, मसूर, डाळी पण चालतात, डाळी पण सगळ्या सगळ्या बरं का. आता ह्या दोन्हीत फरक काय होतोय बघा, आपलं उलटं होतंय. जे चिकन मांस अंडी खातात ते घेतात ते, पण त्याच्याबरोबर काय करतात, रसा जास्त घेतात, मसाला जास्त घेतात, त्याला आपण ग्रेव्ही म्हणतो. तर हे टाळायचं आहे, ह्याचा काही उपयोग होत नाही. हे आपल्याला फॅट आणि कॅलरीज कार्ब वाढवतं, त्याच्यामुळे आपल्याला काय पाहिजे, प्रोटीन. कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे, कमीत कमी मसाल्याचा वापर करायचा आहे, हे लक्षात ठेवा. हळूहळू लक्षात येऊन जाईल. कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय, भाकरी, चपाती, भात हे कार्बोहायड्रेट्स झाले, ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट्स आहेत. मग हे कार्बोहायड्रेट्स बंद करायचं का नाही? शरीराला कार्बोहायड्रेट सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. कार्बोहायड्रेट सुद्धा शरीराला लागतातच, त्याचं पण शरीरात ते काम आहे. ते एका ह्याच्या शब्दात तुम्हाला सांगता येत नसतं, एका व्हिडिओमध्ये सांगता येत नसतं, त्याचं पण काम आहे. पण त्याच्याबरोबर काय पाहिजे आहारात, ते तुम्ही भाजी म्हणताय, आमटी म्हणताय, कालवण म्हणताय, कोण जुने एकदम असं कोरड्यास म्हणतेत, कोण तुमच्या शब्दात जे काय म्हणत असाल ते, म्हणजे भाजी, आमटी, कालवण, कोरड्यास, ह्याच्यापैकी त्यातलं काय पाहिजे, प्रोटीनचं पाहिजे. मग हे प्रोटीनचा आहार, चिकन, मांस, अंडी खात असाल तर खात नसाल तर अजिबात डोक्यात घ्यायचं नाही, खाल्लंच पाहिजे असं अजिबात नाही. हे खात नसाल तर सगळ्या प्रकारची कडधान्य, डाळी, तसेच ताक, दूध, दही, साखर न घालता पनीर. आता पनीर आता म्हणजे हे मी ज्याच्यातून प्रोटीन मिळते ते सांगतोय. पनीर बाहेरून विकत आणून खात बसा असं म्हणत नाही, काय गरज नाही. घरातलं आहे ते चावून चावून त्याला जे आपल्या शरीराला पाहिजे ते द्या. त्याच्यावर फक्त ह्यात काही ना काहीतरी भाजी आहेत त्या अशी ॲड केली की प्रोटीन मिळतंय. सोयाबीन आहे, सोया चंक्स आहेत, म्हणजे कमी खर्चात सुद्धा प्रोटीन मिळतं. फक्त त्याला त्या आत कोणती गोष्ट अतिप्रमाणात करायची नाही, अतिप्रमाणात खायची पण नाही. तुम्ही जे खाताय ते पचवायचं आहे, त्याची ऊर्जेमध्ये रूपांतर करायचं आहे व्यायामातून. म्हणजे नुसतं खाल्लं की झालं असं पण नाही, ब्लड सर्क्युलेशन होणं पण तेवढंच गरज आहे. आता ह्याच्यामध्ये व्यायामातले प्रकार पण बऱ्याच जणांनी, बऱ्याच लोकांनी मांडलेले आहेत वेगवेगळे. वेट ट्रेनिंग वेट ट्रेनिंग केलं की वेट लॉस होतो, कार्डिओ केलं की तात्पुरतं वेट लॉस होतो. मग काहींच्या मते कार्डिओ चांगला वेट लॉसला, काहींच्या मते जिमचाच वेट ट्रेनिंगचाच वर्कआउट खूप मस्त महत्त्वाचा आहे, मसलचाच आहे, काहींच्या मते योगा चांगला, काहींच्या मते झुंबा, कार्ड अनेक आहेत. आपण एकच लक्षात ठेवायचं, मला व्यायामाची सवय लावायची आहे, तेही मला लाईफस्टाईल बदलून कंटिन्यू ठेवायचं आहे. त्यामुळं मला रोज जिमला जायला जमतंय का? जमत नाही, संपला विषय इथंच. मग मला काय करायचं आहे, मला रोज योगा क्लासला किंवा योगा होतोय का, झुंबा होतोय का, रोज स्विमिंग होतंय का, रोज सायकलिंग होतंय का, ह्याच्यावरती पर्याय मार्ग म्हणून आपण दररोज व्हिडिओ बनवतोय. ते व्हिडिओ बघा, तुम्हाला कुठल्याही ठिकाणी कुठेही उभा राहून करता येतील असे साधे साधे सिंपल व्हिडिओ आपले असतात.
त्यामुळं <clears throat> ह्याच्यामध्ये परत कन्फ्यूज व्हायचं नाही की मला ते वेट ट्रेनिंगच होतंय, हे तर कुणीही शिकवायला यायचं नाही आम्हाला. मला म्हणत नाही, आपल्या सर्व जे काही लोक बघतात त्यांना कन्फ्यूज करून सोडू नका. वेट ट्रेनिंगनं वेट लॉस होतोय ना, कशा होऊ दे ना नाही होऊ दे, तुम्ही सवय बदला, शंभर टक्के रिझल्ट येतो, शंभर टक्के रिझल्ट येतो. हालचाली झाल्या की होतोच होतोय रिझल्ट. सांगतो तेवढं खायचं, शंभर टक्के येतो म्हणतोय मी. पण एका दिवसात मागू नका लगेच. आज तूप खाल्ले की रूप येतं का? नाही येत. लई गडबड करू नका. तुमचं किती वर्ष झालं वजन वाढलंय? तुमचं जेवढं वय आहे, समजा तुमचं आत्ता वय चाळीस वर्ष आहे, मला किमान चाळीस महिने तर द्या ना. तुमचं चाळीस महिने सातत्य द्या की. चाळीस वर्षात एवढं वाढलंय, तुम्हाला किती किलो कमी करायचं आहे? समजा तुमचं वीस पंचवीस किलो तीस किलो जास्त आहे, किती वर्षात? चाळीस वर्षात तीस किलो तुमच्या उंचीच्या मानानं वजन जास्त आहे. काय म्हणतोय बघा मी, पण चाळीस किलो वजन जास्त आहे. चाळीस वर्षात चाळीस किलो वजन आपलं आपल्यापेक्षा जास्त वाढलंय. मग चाळीस किलो वजन कमी कराय वर्षाला एक किलो जर तर चाळीस महिने होतात. आहे का तेवढा आपल्याकडे संयम? मग तो द्या ना. शा आपल्याला काही मी म्हणत नाही, तुम्हाला एक गडबड आहे, किती दिवसात किती किलो वजन कमी होणार. अहो थांबा, धीर धरा. नुसतं वजन कमी झालं म्हणजे नाही, न्यूट्रिशन बॉडीला सगळ्या तुमचा आत्ता ह्या वयामध्ये असणारा शरीराचा बदल, त्या हार्मोन्समध्ये होणारे बदल, बऱ्याच गोष्टी आहेत. आणि हे सगळं करत करत आपल्याला करायचं आहे. ह्याच्याबरोबर तुम्हाला मी सायन्स पण शिकवत नाही, कारण सायन्स शिकवलं की तुम्ही व्यायाम पण करणार पसंत नाही. मग ते असाच का श्वास आत घ्यायचा बाहेर घ्यायचा, आपण चालताना माहीत पण नाही श्वास चालू आहे का नाही, एवढं आपल्याकडे श्वासाकडे आपण कधी लक्ष देत नाही. पण व्यायाम करताना मात्र कोणतरी येतो मध्येच लय भारी शिकवतो, श्वास आत घ्यायचा बाहेर घ्यायचा, सोडा, सांगा काय ते सांगितलंच नाही. काय बघू नका, चालू करा अगोदर, हालचाली चालू करा, व्यायाम चालू करा. व्यायामाला मात्र कारण कारण सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. संपूर्ण कुटुंबाला एकत्र घ्या, शतपावली करा दररोज न चुकता शतपावलांचं म्हणजे तुम्हाला कुटुंबासोबत एकत्र कसं करता येईल ह्याचा हे करा, सराव करा, सातत्य ठेवूया. जग आपणाला सरळ करणार नाही, आपल्या सवयी आपणाला सरळ करणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही कुठल्याही प्रोडक्ट औषधं हे घेत बसू नका, काही गरज नाही, घरचं खायचं आहे. प्रोटीन फक्त लक्षात ठेवा, घरच्या आहारातून बा बॉडीला आपल्या प्रोटीन द्यायचं आहे. मग जे कमी पडेल त्यावेळेस बघू ना आपण. तुम्हाला फक्त कुठल्या वेळी कुठं काय करायचं आहे, संधी घावली उभा राहिलो की कान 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 इकडे तिकडे हात हलवा, साईडला ट्विस्ट करा. बरेच व्यायाम प्रकार दाखवतोय आपण थोडे थोडे, ज्यांना जमते त्यांनी करत राहा, करत राहा, करत राहा. कारण तुम्हाला जर सुधारायचं असेल, तुम्हाला हेल्दी राहायचं असेल, तुम्हाला फिट राहायचं असेल तर कोणीही येणार नाही. कुठलं औषध तुम्हाला कायमस्वरूपी हेल्दी ठेवू शकत नाही. असं असतं तर कुठल्याच माणसाला काय झालं नसतं, कुठल्याच माणसाला म्हणून तुम्ही काय झालं नसतं. त्यामुळं व्यायामाला महत्त्व द्या. मी म्हणत नाही व्यायामानं तुम्ही अमरण होतीला, असं नाही आहे. त्या वयातला फिटनेस चांगला ठेवूया.
मी काय तुम्हाला छाती ठोकून म्हणतोय काय शंभर टक्के रिझल्ट देईल सगळे, म्हणजे तुम्ही जे आता जवळजवळ मला वाटतं आता बरेच लोक हे आहेत, शंभरपैकी लोकांना शंभर लोकांना ज्यावेळेस आपण काहीतरी शिकवतो त्या शंभरपैकी शंभर लोकांना रिझल्ट आलाच पाहिजे आणि येणारच असं कधी होत नाही. त्याच्यामुळं कुणीही आपल्या घरातली एकसारखी चेहरा दिसत नाहीत, आपल्या घरातल्या व्यक्तींच्या हाताची बोटांच्या रेषा एकसारख्या नाहीत, मग आपण रिझल्ट काय एकसारखा मागायचा? आपले दहा मिनिटं झालेले आहेत, शतपावली झाले आहेत, अशा दररोज शतपावलाबरोबर नुसता तुमचा वेळ खातोय का, तुम्हाला व्हिडिओ बघा बनतोय का, थोडं थोडं माहिती ते पण आपल्या गावठी भाषेत सगळ्यांना समजेल असं सांगत असतो. वजन कमी कसं करायचं आहे, काय करायचं आहे, बाकीचं कुठलं तुम्हाला म्हणलं का असा मसलचा व्यायाम मारूया, एक मारूया, तो विषय. कारण आता प्रत्येकाच्या घरात समस्या कोणती आहे तर वाढलेलं वजन. ह्या वजनामुळे इतके त्रास व्हायला लागलेत भरपूर. म्हणजे तुम्ही गुगलला जर सर्च केलं की वाढत्या वजनामुळे आता काय व्हायला लागले भारतामध्ये, त्याची जर टक्केवारी काढली तर इतकी टक्केवारी वाढल्या, त्याच्यावरती आपल्याला मात करायचा. तर तुम्ही सुरुवातीला जगाला सुधारत बसायचं नाही, आपण स्वतःपासून सुरुवात करूया. तुम्ही फक्त ॲक्शन घ्या, एक पाऊल उचला, बाकीची पावलं मी दाखवतो. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.